さあ、よし。 आजची तो माझं लक्ष आहे बर का ओके okay. चला वेदांत वाजे गुड आफ्टरनून ओके श्वास गुड आफ्टरनून चार वाजले आता ओके काय होत चल रुद्र अमोल रुद्र अमोल घोडेकर एवढा मोठा नाही काढायचा भाऊ छोटा काढायचा हा ओके चला अभिनव da oh. cosa non Eh Buon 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 Ok. Sala Hi My name is

गुड आफ्टरनून गुड नितीन पवार ओके चला पुढे रुद्राक्ष नाव सांगायचं बरं का हं गुड आफ्टरनून हां ओके चला पुढे वेदांत विशाल घोडेकर ओके okay, पुढे चला सिद्धी झाली okay. का तू ओके तेजू चाल तेजस्विनी तेजू नाही म्हणायचं का मी पण तेजू म्हणायला लागलो आता तेजस्विनी म्हणायचं काय म्हणायचं तेजस्विनी ओके बाय माहिती मी

अच्युत्तम चला अच्युत्तम अभिनव आताचे घडी गुड आफ्टरनून ओके okay. चला पुढे हो oh, माहिती मला माहिती uh, चल सक्षम आवाज क्लिअर झाला का नाही तुझा नाही अजून ओके ओके Fala por aí, Smith. कोण राहिले आता हा आर तू पण राहिलय बर संपले का काय सगळे ఓకే చాలా పుడే కా అజు Ha ah, dala dalal ha ah, ha dalal ah, dala. ah mana mau 1 1 1 1 1 1 board nak buat 1 1 1 1 1 1 okey dua 1 2 3 1 2 3 1 2 3 sabar